ॐ निजानंदाय नमः. परमपूज्य गुरुदेवांचं निजानंद हे एक नाव आहे. निज म्हणजे स्वतः आपण आणि आनंद म्हणजे जो स्वतःमध्येच आनंद आहे तो. सहसा आपल्याला परानंदाची अनुभूती असते, म्हणजे आपण अनुभावक आणि अनुभाव्य विषय आणि त्यांच्यामधील अनुभव ही क्रिया, हे तिन्ही जर का घटक असतील त्रिपुटी, तर आनंदाची अनुभूती येते. पण गुरुदेवांचं नाव आहे निजानंद, स्वतःचाच आनंद. म्हणजे तो आनंद आत्मतत्वीच आहे, आत्मानंदच आहे तो, आणि त्याचा अनुभावक जो आहे तो पण आत्माच आहे. तो स्वतःच स्वतःचा तो आनंद घेण्यासारखा. जसं एक छोटासा मुलगा होता, तर तो स्वतःच्या करमणुकीसाठी स्वतःच्याच पायाला गुदगुल्या करत होता आणि स्वतःच खुदूखुदू हसत होता. आणि हेच बालमुकुंद अष्टकममध्ये सांगितले, करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तम. आपल्याच सुंदर कमळासारख्या हाताने आपलाच सुंदर कमळासारखा पायाचा अंगठा आपल्याच सुंदर कमळासारख्या मुखामध्ये घातलेला बालकृष्ण. तर त्याप्रमाणे स्वतःच्या सुखस्वरूपाचा ते स्वतःच अनुभव घेत आहे. कोणी म्हणेल की स्वतःमध्येच कुठलं सुख आहे, आम्हाला तर नेहमी दुसऱ्या दुसऱ्या वस्तूंचा जेव्हा आपण अनुभव घेतो विषयांचा, तेव्हाच सुखाची अनुभूती येते. तर आपलं आत्मतत्वच, आपण स्वतःच आनंद स्वरूप आहोत, हे श्रुती, युक्ती, अनुभूती, आप्तोक्ती या चारी मार्गांनी आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. आपली दृष्टी नेहमी बहिर्गामी असल्यामुळे आपल्याला वाटतं की बाहेर बाहेरच्या वस्तूंमध्ये, पैशामध्ये सुखाचा अनुभव आहे, सुख आहे, आणि म्हणून ते मिळवण्यासाठी आपण धडपडत असतो.
जीवनभर आणि असे अनेक जन्म आपण हा शोध घेत असतो बाहेर. कधीही आपल्याला बाहेर पूर्ण तृप्ती, पूर्ण शांती, समाधान, पूर्णता अशी मिळत नाही आणि तरी आपण या ना त्या विषयामध्ये, अनुभवामध्ये हे सुख शोधतच असतो. तर मग असं म्हटलं की शब्द, स्पर्श, रूप, रसगंध आणि आपण याचा जेव्हा संयोग होतो, आपली इंद्रिय यांचा जेव्हा संयोग होतो त्यावेळेला सुखाचा अनुभव येतो. तर मग ह्या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका पक्षामध्ये सुख असेल, तर विषयामध्ये सुख आहे का असं पाहता, विचार करता असं दिसतं की विषयामध्ये जर का सुख असतं तर त्यांनी एकाच व्यक्तीला त्या एकाच प्रकारच्या विषयाचा भोग घेतल्यानंतर तेवढ्या तेवढ्या पटीने जास्त सुख द्यायला पाहिजे होतं. उदाहरणार्थ, एखादी गाण्याची धून आपण ऐकली तर आपल्याला समजा 100 युनिट आनंद झाला आपली आवडती चाल ऐकल्यानंतर. तीच पुन्हा ऐकल्यानंतर 200 पट आनंद व्हायला पाहिजे होता जर का त्या विषयामध्ये, म्हणजे त्या शब्दामध्ये, त्या चालीमध्येच आनंद असेल तर. पण तसं होताना दिसत नाही. याला मार्जिनल डिमिनिशिंग युटिलिटी असं अर्थशास्त्रामध्ये म्हणतात. पुन्हा तिसऱ्या वेळा, चौथ्या वेळा, पाचव्या वेळा, सहाव्या वेळा ऐकलं तर तसं 200, 300, 400, 500, 600 एवढा आनंद व्हायला पाहिजे होता, पण तसं होताना दिसत नाही. या उलट त्या आनंदाची मात्रा कमी कमी होते आणि आपल्याला अनुभव पण येतो की स्वारस्य निघून जातं त्या त्या गोष्टीतलं. नव्याचा नवेपणा, असं म्हणतात की तिरड्याचे 3 दिवस, अगदी क्षणिक असा काही काळच त्या कुठल्याही नवीन गोष्टीचा आनंद टिकतो. नंतर ती कंटाळवाणी, तोच तोचपणा त्याच्यामध्ये येऊन जातो आणि आपल्याला पुन्हा नव्याची ओढ, नव्याची आस काहीतरी लागते. त्याचप्रमाणे असंही पाहता येतं की त्याच एका वस्तूनी, जी वस्तू एका माणसाला आनंद देते, त्याच वस्तूनी इतर लोकांना पण तेवढाच आनंद होतो का, हे जर का सिद्ध झालं असतं तर आपण म्हणू शकलो असतो की विषयामध्ये आनंद आहे.
पण हेही दिसत नाही. एक वस्तू किंवा व्यक्ती कोणाला किंवा काही परिस्थिती एका व्यक्तीला आनंदप्रद होते, पण तीच दुसऱ्याला मात्र दुःखप्रद होऊ शकते किंवा किंबहुना तो तिथे उदासीन असा राहू शकतो. जसं की कोणाला गंध, सुगंध खूप प्रिय आहे, पण तो दुसऱ्याच्या बाबतीत एवढा तर काही त्याला वाटणार नाही. तसं संगीत कोणाला कोणाला खूप प्रिय आहे, पण तेच इतरांना काही विशेष वाटणार नाही. म्हणजे एकच वस्तू एकाच माणसाला अनेक पटीने भोगली की तेवढं पट आनंद देत नाही. तीच वस्तू एकाच वेळी अनेक माणसांनी भोगली तर मग त्यांनाही तेवढाच आनंद होत नाही. याच्यावरून त्या विषयामध्ये आनंद नाही. त्याचप्रमाणे एकाच व्यक्तीला एक वस्तूचा उपभोग अनेक वेळी जर का आपण दिला तर ज्या वेळेला पहिल्यांदा आपण दिला तेवढा जेवढा आनंद झाला होता तेवढाच आनंद व्हायला पाहिजे होता. उदाहरणार्थ, एका मुलाला भोवरा खूप आवडायचा लहानपणी आणि भोवरा मिळाले की त्याला आनंद व्हायचा. तो दोरीनी सरकन फिरवून गरगर गरगर कसा उभा राहून आऱ्यावर उभा राहतो जमिनीवर, जणू काही वेगाने फिरत, त्याला त्याच्यात अतिशय आनंद व्हायचा. आता तोच भोवरा जर का त्याला 50 वर्षानंतर दिला आपण, तर जेवढा आनंद लहानपणी झाला तेवढा होईल का? खचितच नाही. जर का त्या भोवऱ्यामध्ये आनंद असता तर तेवढाच आनंद त्याने त्याला 50 वर्षानंतर पण दिला पाहिजे होता, पण तसं दिसत नाही. या तिन्ही मीमांसेवरून आपल्याला समजून येतं की विषयामध्ये आनंद नाही. बरं, अशी काही हे एक अनुभव आहे का? आता हे झालं युक्ती. असा काही अनुभव आहे का की काहीही विषय नसताना आनंद आहे? तर हे मात्र आपल्याला दिसून येतं. साधू संत सत्पुरुष जे महात्मे आहेत, ऋषीमुनी, तर ते त्यांच्याकडे काहीही विशेष उपभोगाची साधनं किंवा पदार्थ नव्हते, पण तरी ते मात्र निखळ आनंद, निरपेक्ष आनंद उपभोगत होते. पूर्णता जी आहे ती समाधान, शांती, तृप्ती त्यांना लाभलेली होती आणि म्हणूनच त्यांच्याकडून अशा अजरामर कृती झाल्या सगळ्या क्षेत्रांमध्ये की ज्या हजारो वर्ष गेल्या तरी अजून माणसाच्या मनाला टवटवी देतात, तेवढ्याच ते अजूनही आकर्षक आणि गोड वाटतात आणि उपयुक्त ठरतात.
आपल्या स्वतःचा तसं काही अनुभव आहे का? तर तेही म्हटलं की हो, आपल्या सगळ्यांना झोप आवडते. झोपायला मिळावं, झोप लागावी म्हणून आपण प्रयत्न करतो. ते का? आपल्याला झोपेमध्ये बरं वाटतं, सुख वाटतं. सुखेन अहम स्वपामी. झोप झाल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं, एनर्जेटिक वाटतं एकदम. तर ते जे झोपेतलं जे सुख आहे ते कुठून मिळतं? तर झोपेतला जो आनंद आहे तो कुठून मिळतो? गाढ निद्रेमध्ये आपल्याजवळ या जगातली कुठलीही वस्तू नसते. या जाग्रत अवस्थेतलं जे शरीर आपलं, आपले इंद्रिय, आपलं मन, बुद्धी, आपले विचार, भावना, आतलं जग कुठलंही नसतं. त्याचप्रमाणे बाहेरचं पण जग, हे पंचमहाभूतांनी बनलेलं बाहेरचं सृष्टी जी आहे ते सुद्धा गाढ झोपेमध्ये उपलब्ध नसते. अशा प्रकारे सगळं अनुपलब्ध असताना आपल्याला तो जो झोपेतला अनुभव, आनंद होतो की ज्याचं स्मरण आपण उठल्यानंतर करतो, काय बरं वाटलं झोपून, अगदी मस्त वाटलं, चांगली झोप लागली, तर ही आनंदाची अनुभूती कुठून होते? तर ती आपल्या आत्मतत्वातूनच होते. त्याचा तो आभासी आनंद असतो. कारण जागं झाल्यानंतर आपल्या मनाची चलबिचल, मनाचं स्पंदन सुरू होतं आणि त्यामुळे जणू काही मनबुद्धीचा जो नितळ पृष्ठभाग आहे तो बिथरतो, कंपित होतो आणि त्यामध्ये आत्मतत्वाच्या आनंदाचं प्रतिबिंब पडत नाही. झोपताना सगळे विचार शांत होतात, मनोव्यापार सगळे थांबतात आणि त्या नितळ पृष्ठभागामध्ये आत्मतत्वाचं, आनंद स्वरूपाचं प्रतिबिंब स्पष्ट पडतं आणि आपल्याला तो प्रतिबिंबित आभासित आनंद जो आहे तो खरा झोपेतला आनंद असं वाटतं. यावरून आपल्याला स्पष्ट कळतं की आपणच आनंद स्वरूप आहोत, आपलं तत्वच आनंद स्वरूप आहे. आनंदाचा शोध आपण आतमध्ये घेतला पाहिजे. बाहेर बाहेर आनंद नाहीच आणि त्याच्यामुळे तो कधीही आपल्याला मिळणार नाही. मृगजळाप्रमाणे कितीही आपल्याला वाटलं की हां आत्ता आला माझा आनंद, हाताच्या टप्प्यावर आला अगदी, केव्हाही मी घेऊ शकतो. Many times we prepare to be happy or pretend to be happy.
बरं, आता हे झालं निश्चित की बाहेरच्या विषयांमध्ये सुख नाही किंवा आनंद नाही, कारण त्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याला झोपेत अनुभव येतो आणि जागृत अवस्थेमध्ये पण आपण पाहिलं की त्याच वस्तू तितक्या पटीने आनंद देत नाहीत, अनेक काळात आनंद देत नाहीत आणि अनेक व्यक्तींनाही आनंद देत नाहीत. आता सकारात्मक रीतीने बघायचं झालं तर आत्मतत्वामध्ये सुख आहे खरं, हे पण काही तर्काने सिद्ध करता येतं का? तर त्यासाठी हे असं सांगतात की पहा, आपलं आपल्यावर प्रेम असतं, निरपेक्ष, बिनशर्त आणि अनंत असीम असं प्रेम असतं आपलं आपल्यावर. प्रोव्हायडेड that असे कुठल्याही अटी व शर्ती तिथे लागू नसतात. आणि प्रेम कशावर असतं? तर प्रेम त्याच वस्तूवर, व्यक्तीवर, परिस्थितीवर असू शकतं की जी आपल्याला आनंदप्रद, सुखप्रद अशी असते. बाहेरची कुठल्याही वस्तू, व्यक्ती आपल्याला तोपर्यंतच आवडतात खऱ्या मनापासून की जोपर्यंत त्या आपल्याला अनुकूल असतात. याज्ञवल्क्याने आपली पत्नी मैत्रेयी हिला हे समजावून सांगितलं, न सर्वस्य कामाय सर्वं प्रियं भवति, आत्मनस्तु कामाय सर्वं प्रियं भवति. सगळं जे काही आपल्याला आवडतं ते त्याच्यासाठी नसून आपल्या स्वतःसाठी ते अनुकूल आहे म्हणूनच आपल्याला ती गोष्ट किंवा ती व्यक्ती, ते स्थळ किंवा परिस्थिती आवडत असते. ज्या वेळेला ती आपल्या प्रतिकूल होते, आनंद देईनासी होते, त्यावेळेला ते आपल्याला मनापासून आवडणं बंद होतं. आता ह्या दोन गोष्टींवरून आपल्याला दिसतं की आपल्याला तेच गोष्ट जास्तीत जास्त आवडते की जी सुखप्रद आहे आणि आपल्या स्वतःवर आपल्या जास्तीत जास्त प्रेम आहे, आपण स्वतःला जास्तीत जास्त आवडतो. ह्या दोन गोष्टींचं एकत्रित केलं की आपल्या लक्षात येतं की आपलं आत्मतत्वच आनंदाचं स्वरूप असलं पाहिजे, कारण आपलं आपल्यावरच सगळ्यात जास्त प्रेम आहे, आपण आपल्या स्वतःलाच सगळ्यात जास्त आवडतो. याकडे आपण आणखीन पण एका दृष्टीने बघू शकतो. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं की सगळ्या जगातले जेवढे काही वस्तू पदार्थ आहेत त्याचे आपण चार प्रकारात विभागणी करू शकतो. त्यातला पहिला आहे प्रिय, दुसरा आहे द्वेष्य, तिसरा आहे उदासीन आणि चौथा आहे स्वरूप. तर आता आनंद किंवा सुख या पदार्थाचं विश्लेषण करूया आपण. या चार वर्गीकरणाच्या प्रकारामध्ये तो कुठे बसतो? तर की आनंद पहिलं द्वेष्य आहे का? तर निश्चितच नाही, कारण आपण सगळेजण आनंदासाठीच जीवन जगतो. उदासीन पण नाही, आपण सगळे आनंदाच्या बाबतीत उदासीन नाही, आला तरी चालेल नाही तरी चालेल. आपल्याला निश्चितपणे पॉझिटिव्हली सुख पाहिजे असतं. सुख नसलं तर आपण अस्वस्थ असतो. सुखाचं कधी ओझं होत नाही, दुःखाचं ओझं होतं. सुखातून आपण बाहेर पडायचा प्रयत्न, असं वाटतं सुख असावं कायम. आपण नेहमी आपल्या स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो, जो स्वभाव आहे त्याकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपला ओढा, आपल्याला ध्यास सुखाचाच लागलेला असतो. तर निश्चितपणे आपण उदासीन पण नाही आणि द्वेष्य पण नाही आनंद जो आहे तो आनंदाच्या बाबतीत. आता तिसरं जे सांगितलं की प्रिय आहे का, आपल्याला असं वाटेल वरकरणी की आनंद हा प्रिय या वर्गीकरणामध्ये येऊ शकतो, पण असं पहा की जगातल्या बाकीच्या गोष्टी आपल्याला प्रिय आहेत कारण त्या आनंद देतात, त्या सुखाचं साधन होतात. पण तसं आनंद आनंदाचं साधन होईल हे चुकीचं आहे. तार्किकदृष्ट्या त्याला स्वाश्रय दोष असं म्हणतात, फॅलसी ऑफ सेल्फ डिपेंडन्स. म्हणजे आपणच आपल्या खांद्यावर बसू शकत नाही. आपण चालताना थकलो तर आपलेच पाय आपण आपल्याच खांद्यावर ठेवू शकत नाही. तर स्वाश्रय दोष लागतो, कारण आनंदासाठीच आनंद पाहिजे हे तार्किकदृष्ट्या बरोबर नाही. त्याच्यामुळे हे प्रिय ह्या वर्गीकरणात सुद्धा बसत नाही. आणि राहता राहिलं स्वरूप, म्हणून हे आनंद जे आहे ते आपलं स्वरूपच आहे.
आता हे झालं युक्ती, अनुभूती. अनुभूती पण आपल्याला संत सांगतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. उपनिषदांमध्ये सुद्धा येतं, को ह्येवान्यात कः प्राण्यात यदेश आकाशो आनंदो न स्यात्. जर का आपलं आत्मतत्व सुखस्वरूप नसतं तर आपण श्वाससुद्धा घेऊन जगण्याची खटपट केली नसती, आपल्याला स्वतःला टिकवायचा प्रयत्न केला नसता. The instinct of survival जे आहे तेच मुळात सिद्ध करतं की आपलं आत्मतत्व आनंद स्वरूप आहे. आणि असा जो निजानंद आहे तेच गुरुदेवांचं स्वरूप आहे. आणि तो त्यांच्या प्रत्येक वागण्यात, बोलण्यात, पाहण्यात, त्यांच्या दृष्टीत आणि त्यांच्या निखळ अशा हसण्यामध्ये, स्मितहास्यामध्ये खळखळून ते हसत असत, गदगदून त्यांचं पूर्ण अंग हलत असे तेव्हा. तर अशा त्यांच्या व्यक्तिमत्वामध्येच ते आनंद ठासून भरलेला होता. पूर्ण भरलेला कलश थोडासा हिंदकळला की आनंद बाहेर सांडतो, तसं त्यांचं आत्मतत्वामध्ये निष्ठा जी झालेली होती आनंद स्वरूप, थोड्याशा व्यवहाराने सुद्धा तो आनंद सगळे जे आसपासचे लोक आहेत त्यांच्या मनात येत असे आणि त्यांना त्या परमानंदाची माधुरी चाखायला मिळत असे. आणि त्या आकर्षाने, त्या ओढीने त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं ते असं दिलखेचक, असं जादुई असं झालं होतं की जेणेकरून त्यांच्या आसपासचे सगळे भारून जात असत. अशा गुरुदेवांना प्रणाम. ओम निजानंदाय नमः.